जय Kadsiddha. साधारणपणे काय होतं माहिती आहे, ज्याला आपण धर्म धर्म म्हणतो ना, धर्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, धर्म म्हणजे आचरणशास्त्र, अतिशय छान सुंदर प्रकारे जीवन जगणं. कळलं ना? म्हणजे प्रत्येकाचा अधिकार लक्षात घेऊन, आपला अधिकार लक्षात घेऊन कुणालाही त्रास न देता, कळलं ना, सगळ्यांबरोबर प्रेमाने राहणं आणि आपल्या परंपरेमध्ये ज्या कुलाचार कुलधर्म जे सांगितलेले आहेत, आपल्या आजोबा पणजोबा ह्यांनी जे जे काही समजावून सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आचरण करणं म्हणजे सामान्यपणे धर्माची हीच व्याख्या केली जाते. म्हणजे छान सुंदर जीवन जगायचं, सगळ्यांबरोबर प्रेमाने राहायचं. म्हणजे जसं म्हटलं जातं ना, वसुधैव कुटुंबकम, ह्या पद्धतीने राहायचं. आपण एका घरामध्ये जे असतो पाच सहा माणसं असतो, एकमेकाशी प्रेमाने राहतो की नाही, तसं संपूर्ण जगामध्ये व्यवहार करताना खूप प्रेमाने आणि आनंदाने राहतं. त्याच्या संदर्भात काय म्हटलं जातं बघा, संक्षेपात कथ्यते धर्मो जनाः किम विस्तरेण वहा परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. बस एवढंच सांगितलं. काय म्हटलं त्यांनी? संक्षेपात धर्माचा अर्थ मी सांगतो. संक्षेपात कथ्यते धर्म. आता कसं होतं, जनाः किम विस्तार, ह्याचं म्हणजे फार वाढवून वाढवून कशाला सांगू, कळलं की नाही. परोपकाराय पुण्याय, शक्य तितकं परोपकार करणं, दुसऱ्याबरोबर चांगल्या प्रकारे वागणं, आणि पापाय परपीडन, चुकीचं गोष्ट केली म्हणजे दुसऱ्यांना त्रास देणं, परपीडा, त्याला त्रास देणं, छळणं, कळलं की नाही, ह्याला त्यांनी पाप म्हटलेलं आहे. आणि परोपकार करणं, सगळ्यांबरोबर चांगल्या प्रकारे राहणं, ह्याला पुण्य म्हटलंय, बस एवढंच म्हटलेलं आहे. आणि पुन्हा महर्षी व्यासांनी सुद्धा म्हटलेलं आहे ह्याच्या संदर्भामध्ये बघा, अष्टादशु पुराणेषु व्यासस्य वचनद्वयं परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम, हेच म्हटलंय. अठरा पुराणामध्ये जी काही अनेक कथा आणि गोष्टींच्या माध्यमातून महर्षींनी जे सांगितलेलं आहे, अनेक कथांच्या माध्यमातून विवरण केलेलं आहे, धर्माची व्याख्या केलेली आहे, कसं वागावं, कसं वागणं चांगलं, कसं वागणं चुकीचं, या सगळ्या गोष्टी समजावलेल्या आहेत. कोणी? महर्षी व्यासांनी. आणि ते सुद्धा तेच म्हणतायत की परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम, म्हणजे जितकं होईल तितकं परोपकार करायचं, कळलं की नाही, दुसऱ्याला मदत करायची, अनेक प्रकारचे देखो, म्हणजे मदत अनेक प्रकारची असतील, मानसिक सुद्धा आपण अनेकांना समाधान देऊ शकतो. आपण संत संघामध्ये जसं वागतो, संतांच्या संदर्भात कथा कीर्तन वगैरे वगैरे केली तरी सुद्धा लोकांना आनंद होतं, कारण हा मानसिक आनंद आपण त्यांना देऊ शकतो.
जेव्हा आपण प्रेमाने बोलतो, संतांच्या कथा सांगतो, कळलं की नाही, आणि श्रीकृष्ण चरित्र म्हणा, रामचरित्र म्हणा, कळलं ना, भगवंताचे सगळे अवतार म्हणा, ह्यातल्या सगळ्या कथा ज्या आहेत या सगळ्या कथांच्या माध्यमातून आपण इतरांना आनंदित करू शकतो. कळलं की नाही. आणि हे हाच उपकार झाला, म्हणजे त्यांच्या मनाला भाकरी. महाराज महाराजांनी एका वकिलाने म्हटलं, काय महाराज तुम्ही हे सगळं प्रवचन करताय, जगामध्ये इतका दुष्काळ आहे, इतकी संकटं आहेत, कळलं की नाही, आणि ह्यामध्ये तुमच्या प्रवचनाने प्रवचनाने काय होणार आहे? महाराज म्हणाले, हे बघा, अमेरिकेमध्ये सगळ्या प्रकारचं ऐश्वर आहे, समृद्धी वगैरे वगैरे आहे, पण तरीसुद्धा त्यांचे प्रश्न सुटलेले आहेत का? नाही. म्हणजे जो देहधारण करून आलेला आहे त्याला अनेक प्रकारच्या संसार चक्रामधल्या सुखदुःखाला सामोरे जावंच लागेल. तर आता हे प्रवचन करणं, कळलं ना, हे आम्ही मनाला भाकरी देतो, मनाची भाकरी आहे, कळलं ना. हां ठीक आहे, त्याची किंमत कमी असेल तरी सुद्धा आम्ही ह्या प्रवचनांच्या माध्यमातून काय करतो, सामान्य जनांना आम्ही त्यांच्या मनाला भाकरी देतो. आणि लक्षात घ्या, ज्याच्या मनाला भाकरी मिळाली ना तो पोटाला भाकरी कुठेही मिळवेल. म्हणजे अशा पद्धतीने महाराज समजावून सांगायचे. त्या वकिलाला महाराजांनी हेच सांगितलेलं होतं, कळलं ना. तर इथून आपण काय पाहिलं की मनाला भाकरी द्यायचं कार्य करायचं, बस, परोपकार, पुण्य, कळलं ना. आणि कुणालाही न छळणं, परपीडा न करणं, म्हणजे झालं की. मग हेच कार्य आपण करूया ना. आणि ह्याला शेवटी धर्म म्हटलं जातं ना. धर्म धर्म म्हणजे काय, सामान्य अर्थ, कळलं की नाही. तर अशा पद्धतीने आपण छान सुंदर जीवन जगू शकतो आणि प्रेमाने वागू शकतो आणि इतरांना आनंद देऊ शकतो. जय Kadsiddha, जय काड.